वादळाला कोण थोपवणार, कोण अडवणार? कुस्ती करण्यासाठी पुढे कोणी राहिलं नव्हतं. कुस्ती करण्यासाठी पुढे कोणी ठेवलं नव्हतं आणि मागे कोणी राहिलं नव्हतं. असा महाबली सतपाल, असा कुस्तीचा वारू कोण रोखणार? महाबली सतपालला कोण थोपवणार? तेवढ्यामध्ये एक हात पुढे आला, तो हात होता हरिचंद्र बिराजदार मामाचा. लातूरचे पैलवान, मुदगडलिंग छोटस गाव, हरिचंद्र बिराजदार मामा. कवळं वय होतं, ओटावरती कुठंतरी मिसरूट फुटायला लागलं होतं आणि त्या हरिचंद्र बिराजदार मामाने सांगितलं, मी कुस्ती करतो महाबली सतपालशी. 11 जानेवारीला कुस्ती ठरली बेळगावच्या मैदानामध्ये 1977 ला. मारुतीभाऊ माने स्वतः त्या कुस्तीला पंच होते. हिंद केसरी मारुतीभाऊ माने स्वतः कुस्तीला पंच होते. लाखांनी पब्लिक जमलं होतं, लाखांनी. प्रत्येकाच्या मनात एकच शंका होती, महाबली सतपालला चांगल्या चांगल्या पैलवानाला ठेवलं नव्हतं, या कमी वय असलेला कुठंतरी ओटावरती आता मिसरूट फुटते, अशा लेकराचा पुढे काय निभावू लागणार? सगळ्यांच्या नजरा लागल्या त्या, काय घडणार? आणि 5 मिनिटं कुस्ती लागले, चालू असलेली कुस्ती 5 मिनिटापर्यंत चालले. मग हाताच्या ताणलेल्या मुठी सैल झाल्या. मग कुठेतरी महाराष्ट्राच्या जनतेला अंदाज यायला लागला, 5 मिनिटं हरिचंद्र बिराजदार मामा त्या बिराजदार महाबली सतपाल बरोबर टिकू शकतात तर चांगली कुस्ती करू सुद्धा शकतात. महाबली सतपाल, बऱ्याच वेळ कुस्ती चालू होती. महाबली सतपाल अंगावरती चौथळून आला, अंगावरती धावून आला, काकेत तिथंच हात गेला आणि मुलतानी लावली आणि हरिचंद्र बिराजदार मामानं तिथं महाबली सतपालला चित मारलं. बेळगावला तिथं रुस्तुमे हिंद झाले हरिचंद्र बिराजदार मामा. लाखांचं पब्लिक होतं, डोक्यातले किर्रेचे फेटेचे फेटे, तुरेचे तुरे, किर्रे फेटेचे फेटे लोकांनी आकाशात टाकून दिले होते, फेटेचे फेटे उडत होते. मारुतीभाऊ माने हिंद केसरी, स्वतः एका हिंद केसरीने स्वतः दुसऱ्या हिंद केसरीला खांद्यावर बसवलं होतं आणि खांद्यावर घेऊन मारुती माने स्वतः नाचत होते. हरे रे हरे तुने मारी भरा रे, हरिचंद्र बिराजदार मामाला सांगत होते. महाराष्ट्रातल्या कुठल्याच पैलवानाला ही गोष्ट अशक्य शक्य नव्हती, ती गोष्ट शक्य करून दाखवली होती हरिचंद्र बिराजदार मामाने. अशा हरिचंद्र बिराजदार मामाचा तो शिष्य अक्षय कावरे. हरिचंद्र बिराजदार मामाचा इतिहास सांगितला. त्या कैलासवासी हरिचंद्र बिराजदार मामाचा पट्टा पट शिष्य अक्षय कावरे आखाड्यावरती आलेला आहे. पण आज टक्कर आहे सागर कोलेसे. सागर कोले सराव करतो हनुमान आखाड्याला गणेश दांगट यांच्याकडं. मगाशी सांगितलं, 2018चा महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख, समीर शेख, माऊली कोकाटे जिथं सराव करतो तिथं हा सराव करतो सागर कोले. तोही उत्तर महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी आहे. दोघेही नंबरातले पैलवान आहे. दोघांचे अख्ख्या महाराष्ट्रात नाव आहे. 113, 114 कोटी जनता असलेल्या महाराष्ट्राचे परिचयाचे पैलवान. ओ! आणि कात्री वाहिगुरु! टाळ्या पाहिजे, टाळ्या! सागर आत या.
केवढ्याची कुस्ती?
डुकरे.
1 लाखाची बरं का.
सात्र गावचे ग्रामपंचायत सदस्य ते मैदानासाठी उपस्थित आहेत. हे मैदान आपलं सहर्ष स्वागत करतंय. आज असा कुस्तीतला सगळा अस्सल माल उपस्थित आहे. प्रत्येकाला मैदान पाहताना आठवण येत असेल. प्रत्येकाने कधी काही प्रत्येकाने मैदान गाजवलं असेल.
रपकन पाड ना पण. रपकन पाड म्हणा.
प्रत्येकाला त्यांची त्यांची कुस्ती आज आठवत असेल.
होय, घ्यायची का दोघांची? तुम्ही दोघांची.
असे सगळे कुस्तीतली माणसं, नुसती कुस्ती पाहणाऱ्यांची गर्दीच नाही, कुस्तीतली दर्दी माणसं इथं आज इथं.
घ्यायची का?
प्रत्येकाला कुस्ती कळते, प्रत्येकाला कुस्ती समजते. अण्णा कुस्ती करा. बंडूभाऊ माईक वाले मामा, जरा माईक सिस्टम व्यवस्थित करा. कानाला आवाज ऐकायला थोडासा लोकांना त्रास होतोय, कर्कश आवाज निघतो, थोडस व्यवस्थित करा त्याला.
चल. आहे दोघांची.
सागर आत या. अक्षय कावरे आलेला आहे. सागर कोले आत या. आपली कुस्ती लागते. अण्णा कुस्ती करा, धर्मा कुस्ती करा. दोघांचंही नाव आहे. इको द्या थोडा. मगाच्यासारखी सिस्टम झाली पाहिजे.
चला.
एकमेकांचे एकमेकांच्या डावामध्ये मास्टरची माहिती आहे. मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे अनेक वेळा दोघांची कुस्ती सुद्धा झालेली आहे.
हा.
एकमेकांची खासियत माहीत असून सुद्धा गोल डाव करणे म्हणजे ती त्याची खासियत. असे जगज्जेता गामाचे खासियत होते आकडी. आकडीवरती गामा ब्रिटनला जगज्जेता झाला. आपण सहज बोलताना बोलून जातोय, लय गामा लागून गेलाय का? अहो गामा पहिलवान तेवढा होता, उगाच कुणी कोणाचं नाव घेत नसतंय. असा गामा पैलवान ब्रिटनला जगज्जेता झाला आकडी नावावरती. जगातला सगळ्यात मोठा पैलवान पोलंडचा जिस्को, त्या पोलंडच्या जिस्कोला तिथं चीत मारला आकडीवरती अवघ्या 2 मिनिटांमध्ये आणि गामा जगज्जेता झाला. वय कमी, उंची कमी, म्हणून ब्रिटन मध्ये स्पर्धा चालू होती. वय कमी उंची कमी म्हणून त्या स्पर्धेच्या बाहेर काढलं गामाला, स्पर्धेमध्ये भाग घेऊ दिला नाही.
गामाच्या वस्तादांनी सांगितलं, माझ्या पैलवानाला भाग घेऊ द्या, मी 5 पाऊंड रुपये डॉलरचं बक्षीस देतो. आणि 5 पाऊंड डॉलरचं बक्षीस जाहीर केलं गामाच्या वस्तादनं. ए मध्ये कुस्ती करा, एवढा मोठा आकडा जागा पुरत नाही का? बंडूभाऊ तुम्ही निर्णय घ्या, तुम्हाला अधिकार आहे.
कुणाची आहे रे ती हे गाडीच आहे रे.
पाड पड ओढ धर कुस्ती कर, पंचाला निर्णय आहे, अधिकार आहे पंचाचा तो. गामा पैलवानाचा इतिहास सांगत होतो. माईकवाले मामा थोडस व्यवस्थित करताय का? थोडस मगाशी जे होतं विको व्यवस्थित होता, गेन व्यवस्थित होता, नाही त्यांचं सुद्धा स्वागत आहे, कौतुक आहे त्यांचं सुद्धा. माझा आवाज एवढ्या पब्लिकापर्यंत या माणसाने पोहोचण्याचं काम केलं. शबास अली बाबा. कुस्ती करा, तिथं गती तिथं प्रगती. साऊंड फसली थोडे खाली बसा, साऊंड फसले उभं राहिले थोडी खाली बसा. आता कुठंतरी अशी मल्हारवाडी सारखी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आहेत, म्हणून कुस्तीला सोन्याचे दिवस आलेले आहेत.
राहून दे, राहून दे, खाली जाऊ आता.
एकदा बजरंग बलीचा जयघोष करा, हात वरती करा सगळ्यांनी.
खाली लावायचं नको सांगतो.
बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की,
जय जय.
महाराज की. आता मैदान तापलं.
ताप ताप
माजी पैलवान जगन्नाथ भाऊ जाधव यांच्याकडून सुद्धा माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या वक्तृत्वाचं कौतुक करून यांनी सुद्धा माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस दिलं. साहेब मी आपला मनापासून आभार आहे. कुस्ती करा.
कुठे आहे जाबे?
मगाशी सांगत होतो, अशी कुस्तीवरती प्रेम करणारी मल्हारवाडी गावसारखी माणसं आहेत, म्हणून आता कुठंतरी कुस्तीला सोन्याचे दिवस आलेले आहेत.
खर्च कर ना.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये शिवराय केसरीची फार मोठी स्पर्धा झाली, बरोबर असाच आवाज राहू द्या. शिवराय केसरीची फार मोठी स्पर्धा झाली, तिथं शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड अशी कुस्ती आली होती अहमदनगरला. शिवराज राक्षेला दुखापत झाले आणि पुढची चाल महेंद्र गायकवाडला दिली. अर्धा किलो सोन्याची गदा अहमदनगर जिल्ह्याने ठेवली होती. महेंद्र गायकवाडनं ते अर्धा किलो सोन्याची गदा आपल्या खांद्यावरती घेतली. अर्धा किलो सोन्याची ए खाली घेऊन या. ए ए ए हो, खाली बसा. शबास आहे. दोघांनाही बंडूभाऊ सूचना देत आहेत. अण्णा धर्मा बोट दोघंही मोडू नका. रोज कुस्ती आहे, रोज मैदान आहे. कुस्तीमध्ये हार आणि जीत चालूच असते. कभी गम कभी खुशी, इसी का सिलसिला तो चलता ही रहता है. हार आणि जीत एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे. यशाने कधी हुरळून जायचं नाही आणि अपयशाने कधी खचून जायचं नाही. सरपंच साहेब बोला. अहो त्या कुस्तीला पंच सुद्धा ठपक्या लावलेल्या आहे. बंडूभाऊ स्वतः आखाड्यावरती आले आणि पैलवान सुद्धा छोटे छोटे दिसायला लागले. उनका भी एक जमाना था आणि एक दिग्गज पैलवानांबरोबर त्यांच्या सुद्धा कुस्त्या झालेल्या आहे. तब्येत बघा की, मला वाटतं अजून सुद्धा घरी थंडाई चालू आहे. बंडूभाऊ थंडाई चालू आहे का अजून? हा होगा, तब्येत नाही अशी होगा, असं चेहऱ्यावर तेज नसतं या. अजून थंडाई चालू आहे, व्यायाम चालू आहे. कुस्ती करा. कोरोना काळामध्ये सगळ्यांना शरीराची किंमत कळाली. ज्याचं शरीर चांगलं होतं त्याच्या जवळ सुद्धा कोरोना आला नाही आणि ज्याची इम्युनिटी पॉवर कमी होती, ठिकाणी पैसा मोजला, पेशंटला सुद्धा घरी घेऊन येता आलं नाही, जाग्यावर टाकून द्यावं लागलं. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्यम पुनर्मही येताक्षर पुनर्लभ्यम न शरीर पुन्हा पुन्हा. गाडी माडी बायका पोरं गणगोत्र मित्र परिवार सगळं मिळेल, पण हे शरीर पुन्हा मिळणार नाही. बोला की साहेब. शबास आहे. शरीर ढगाळ गेलेला माणूस आणि मातीआड गेलेले शरीर हे पुन्हा पुन्हा मिळत नसतं. काही दिवसांपुरती भाड्याने दिलेली ही संपत्ती आहे. माणसाच्या जन्माचा काय भरोसा आहे हो? माणूस चहा पिता पिता जातोय, चहा पिता पिता जातोय, बशीतला बशीतच राहतोय, कपातला कपातच राहतोय. हो गेला. बोट मोडू नका दोघं सुद्धा. अण्णा धर्मा बोट मोडू नका. कुस्ती काही 5 पाऊंड रुपये डॉलरचं बक्षीस जाहीर केलं आणि मग त्या स्पर्धेमध्ये मात्र गामाला भाग घेऊ दिला आणि गामा पैलवान त्या ब्रिटनच्या स्पर्धेमध्ये त्यांना खेळण्यासाठी परवानगी मिळाली. गामा पैलवानावर पहिल्या दिवशी 10 पैलवान लढले. पहिल्या दिवशी 10 पैलवान लढले, 10ची 10 ठोकून काढले.
कोणते
दुसऱ्या दिवशी 12 लढले, 12ची 12 ठोकून काढले.
तुमच्याकडेच आहे ना? आहे ना.
फायनल साठी कुस्ती आली.